आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचा पाच दिवसांपासून बेपत्ता असलेला नातू अखेर रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी मनमाड शहरात सापडला. एक जानेवारीला तो पुण्यातून बेपत्ता झाला होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. मनमाड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्याच्या आळंदी येथे राहणारा संकेत गुट्टे हा नोकरीच्या कामानिमित्त पुण्यात आला होता. काम आटोपल्यानंतर सायंकाळच्या सुमारास घरी जाण्यासाठी तो एका रिक्षात बसला. त्याच्या बाजूला रिक्षात बसलेली तरुणीने त्याला काहीतरी टोचले. त्यानंतर तो बेशुद्ध झाला. त्यानंतर रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी तो सकाळी थेट मनमाड बस स्थानकात पोहोचला. संकेतला शुद्ध आली तेव्हा तो पुणे रेल्वे स्थानक कुठे आहे हे विचारू लागला. मात्र हे मनमाड स्थानक असल्याचे त्यांनी त्याला नागरिकांनी सांगितले. तेव्हा संकेत एका रिक्षात बसून थेट मनमाड पोलीस ठाण्यात गेला. त्याने पोलिसांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून पोलीसही चक्रावले. पोलिसांनी तातडीने सांगवी पोलीस व त्याच्या कुटुंबियाशी संपर्क साधला. त्यानंतर संकेतची आई व पत्नी त्याला घेण्यासाठी मनमाडला पोहोचले. मनमाड पोलिसांनी संकेतला त्याच्या कुटुंबीय व सांगवी पोलिसांच्या हाती सोपविले आहे.
सकाळी माझ्यापासनं गेला न दहा वाजता आणि त्यांनी तीन अकराला फोन केला मुलीच्या ह्याच्यावर आणि न नंतर आम्ही त्याला त्यांना म्हणला सात आठ वाजता घरी येईल म्हणून मी साडेसहा वाजता कॉल केला, मोबाईल स्विच ऑफ आला. नंतर नऊ वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली आणि न नवीन सांगवी ते जाऊन कंप्लीट केली.
मग त्यानंतर पुढे काय घडलं?
पुढे काही नाही, रात्र तर अशीच गेली आणि मी सकाळपासनं मग चालू झालं सगळं.
मग तुम्ही तक्रार कधी नोंदवली?
दीड वाजलं होतं रात्री.
म्हणजे त्याच दिवसाला रात्री?
हो, त्याच दिवशी दोन तारखेला रात्री.
मुलगा घरी.
बरं, आता तू तुमचा मुलगा सुखरूप, तुम्हाला कसं समजलं की तुमचा मुलगा सापडला?
हे तुम्हाला कसं समजलं?
आम्हाला ते काल समजलं पाच वाजता, आम्ही फुटेज बघितले, पोलिसांनी पाठवले आम्हाला.
हं.
त्याच्यानंतर मग समजलं की आहे, सुखरूप आहे हा.
माझं नाव सुमित भागवत गुट्टे आहे. मी पुण्यामध्ये इंटरव्ह्यूला गेलो होतो. तिथून मला रिक्षा थांबवला मी, तर त्यांनी मला काहीतरी दिलं आहे रिक्षामध्ये आणि नंतर मला काहीच आठवत नाही. मी इथं आलो आहे या गावामध्ये, मनमाडमध्ये.
तुला रिक्षामध्ये अं, त्यांनी दिलं तर तिथे किती लोक होते काही असं?
एक मुलगी होती आणि एक रिक्षा चालक, दोघंच होते.
बस दोघंच जण होते.
त्या मुलीनं मी बस स्टॉपला गेलो आणि पुण्याला जाणारी बस किती वाजता आहे विचारलं, तर ते सव्वा नऊला आहे म्हणले, पण माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते जायला, म्हणून मी इथं पोलीस स्टेशनला आलो आणि सगळी माहिती दिली इथं.
बरं, इथे आल्यानंतर काय केलं तू? हं. हं. बरं, आता घ्यायला तुला कोण कोण आलं?
माझी आई, बायको, सासरे, चुलत सासरे, मामा.
तू पुण्यामध्ये कशासाठी गेला होता आणि काय करण्यासाठी हे करत होता?
माझं नर्सिंग झालेलं आहे. मी जॉब पाहण्यासाठी गेलो होतो.
आणि त्यानंतर मग हा सगळा किस्सा घडला.
हां.
बरं, म- आमदार साहेब कोण लागतात तुझे?
माझे मामा मामा म्हणजे आईचे मामा सख्खे.
सकाळी साडेनऊच्या सुमारास रिक्षातून सुमित भागवत गुट्टे, वय तेवीस वर्षे, हा आला आणि त्यांनी एक जी प्राथमिक माहिती दिली त्या माहितीनुसार त्याचं म्हणणं असं आहे, आमचे ठाणे अंमलदार जे पोलीस हवालदार व्यापारी होते यांच्याकडे त्यांनी माहिती दिली की तो पुण्यातून भारती विद्यापीठ इथून तो औंधला जाण्याकरता निघाला रिक्षातून आणि त्याला असं त्याचं म्हणे इंजेक्शनासारखं काहीतरी त्यांनी तो सांगतोय, कथन करतोय त्याप्रमाणे. त्यानंतर त्याला काही आठवत नाही. आज सकाळी तो मनमाडला बसस्टँडला इथे आला, त्यावेळेस त्याला आठवलं आणि त्यानंतर तो लोकांना विचारायला लागला पुण्याला जाणारी गाडी कुठे आहे, आणि त्यानंतर लोकांनी सांगितले मनमाड शहर आहे. मग त्यांनी पोलीस स्टेशन कुठे आहे विचारलं आणि मग त्याच्याचकडे जे असलेले पॉकेटमध्ये पैसे होते एकशे वीस रुपये, त्याच्यातून तो रिक्षाने स्वतःहून पोलीस स्टेशनला आलेला आहे. ते याबाबत खातरजमा केली आणि त्याचे आई वडील पण, वडील नाही त्याला आई आणि त्याचे पत्नी असे नातेवाईक इतर असे ते पाथर्डीहून निघाले, त्याबाबतही माहिती मिळाली. त्यानंतर सांगवी पोलीस स्टेशनचं पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांनी फोनद्वारे कळवलं की ते सांगवी पोलीस स्टेशनला दोन तारखेला तशी मिसिंग दाखल आहे आणि तो सदरचा जो युवक आहे तो आपल्याकडे आलेला आहे. तर मी त्यांना अश्युरन्स केलं की त्याची व्यवस्थित काळजी घेतली जाईल, काय अडचण नाही. आपला जो स्टाफ आहे त्यांचाही स्टाफ तपासकामी नगरला होता, अहमदनगरला, तर तोही तेही तिथून निघाले आणि आता सांगवी पोलीस स्टेशनचे दोन पोलीस कर्मचारी, त्याची आई, त्याची पत्नी आणि आणखीन एक नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. तो सुस्थितीत आहे आणि त्याचा आम्ही आताही मेडिकल करून त्यानंतर त्यांच्या ताब्यात देऊन त्याला रवाना करत आहोत. सांगवी पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आणि त्याच्या आईच्या आणि पत्नीच्या ही एकत्रितपणे ते सांगवीला पुण्याला जाणार आहेत.
AKP news bureau chief Anwar Khan Pathan, Nashik.